नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पासाठी खास मोतीचूर लड्डू बनवले आहेत आणि नैवेद्याची थाळी सुद्धा बनवलेली. तर सगळी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची आहे, म्हणून आज जरा व्हिडिओ लवकर टाकत आहे, तर नक्की सर्वांनी बघा. बघा, मोतीचूरचे लड्डू अगदी परफेक्ट झालेले आहेत आणि माझ्याकडून काही चूक झाली ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण ती चूक तुमच्याकडून होऊ नये आणि तुमचे अगदी परफेक्ट लाडू व्हावे हे सुद्धा मी परफेक्ट दाखवलं आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, परंतु अगदी परफेक्ट आहे, नक्की बघा. तर बघू शकता आपण नैवेद्याला इथे छान पोळी, त्याच्यानंतर लौकीचा कोफ्ता केलेला आहे, वरण भात आणि तांदळाच्या पिठाची जे ते खीर केली, थोडेसे भजे केले आणि मोदक सुद्धा केलेला आहे. तर चला तर आता सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता आपली नैवेद्याची थाळी सुद्धा अगदी रेडी आहे. तर सगळ्यात पहिले आपण लाडू पाहून घेऊया की लाडू कसे बनवले. तर इथे पाहू शकता अगदी परफेक्ट झालेले आहे, बाहेर सारखेच टेक्स्चर पण तसंच झालं आणि आतपर्यंत छान रस पण गेलेला आहे आणि अगदी छान झालेले आहेत. आणि आपण हे तुपात बनवले, अगदी परफेक्ट झालेले आहे. एकदा काय चूक झाली ती जर तुम्हाला कळेल तर दुसऱ्यास नक्की तुम्ही बनवू शकता, एवढे परफेक्ट बनतात. आणि ती चूक तुमच्याकडून तर अजिबात होणार नाही, कारण मी माझ्याकडून काय चूक झाली हे सुद्धा तुम्हाला सांगितलं, त्यामुळे ती चूक तुमच्याकडून अजिबात होणार नाही. तर सगळ्यात पहिले मी एक वाटी जे आहे ते बेसन थोडंसं दाबून भरून घेतलं आणि आता व्यवस्थित चाळून घेते. चाळून घेतल्यामुळे काय होईल की त्यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या निघून जातील आणि बेसन जे आहे ते अगदी छान चाळल्या जाईल. त्याचप्रमाणे त्यामध्ये काही जर थोडंसं जाडसर असेल तर ते सुद्धा निघून जाईल. त्यानंतर मी ते घेतलेलं आहे पाऊण वाटी पाणी. तर एक वाटी पाणी घेतलं, पण अर्धी वाटी मी यामध्ये टाकला. तर आपल्याला किती लागणार आहे त्यानुसार आपल्याला ऍड करायचं. तर इथे पाहू शकता मी पहिले अर्धी वाटी पाणी टाकलं आणि ते छान मिक्स करून घेतलं. त्याच्या जे आहे की गुठळ्या अजिबात होणार नाही. तुमच्याकडे जर असं हे असेल फिरकीसारखं तर त्यांनी करा, अजिबात गुठळी होत नाही. चम्मच न केलं तर गुठळी होण्याची थोडीशी शक्यता असते. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला दाखवते. तर इथे थोडंसं आहे ते आपल्याला अजून पाणी लागणार आहे. तर इथे मी जवळपास एक चमच अजून टाकते, म्हणजे अर्धी वाटी टाकलं. त्याच्यानंतर आपण एक मोठा चम्मच जे आहे ते पाणी यामध्ये ऍड करून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता आता हे बॅटर जे आहे ते अगदी परफेक्ट आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला असं दाखवते की परफेक्ट कसं आहे ओळखायचे. ते पाहू शकता तुम्ही, असं वरतून पकडल्यानंतर अगदी त्याचे थेंब थेंब पडतात, म्हणजे आपलं बॅटर अगदी रेडी आहे, परफेक्ट आहे मोतीचूरसाठी. आणि त्यानंतर दुसरं पण एक प्रकार सांगते की तुम्हाला कसं ओळखायचं. तर बघू शकता इथे जे आहे ते पळीला थोडंसं लागलं, त्यानंतर मी बोट फिरवल्यानंतर ते अजिबात एकदम जवळ आलेलं नाही, म्हणजे आपलं बॅटर जे आहे ते अगदी रेडी आहे. म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, म्हणजे आपल्याला जवळपास 3/4 कप पाणी लागलेलं आहे वाटी. त्यानंतर तुमच्याकडे जर अशी पायपिंग बॅग असेल तर खूपच उत्तम, कारण एकदम छान बुंदी जी आहे ती पडते, एकदम बारीक आपल्याला पाहिजे तशी. तर हे जर असेल तर नक्की घ्या, नसेल तर आपण आपल्याकडे जे पिशव्या असतात त्यांना सुद्धा आपण बनवू शकतो. तर ते सुद्धा मी तुम्हाला एक दाखवलेलं आहे. बघा, असे किराणा मालामध्ये जे काही आपल्या सामानामध्ये येतात ते सुद्धा आपण वापरू शकतो. पण अगदी परफेक्ट जे आहे ते त्या पायपिंग बॅगने येते. तर इथे पण मी तुम्हाला एक बॅच देते यामध्ये दाखवणार. तर आता मी यामध्ये भरून घेतला आणि अगदी छोटासा कट केला. त्यानंतर तूप छान मीडियम गॅसवर गरम केला आणि यामध्ये टाकते. तर बघा अगदी छान मोत्यासारखी आपली बुंदी पडत आहे. तर आता हे जे आहे ते आपल्याला थोडंसं हलकं वरती पकडायचं आणि थोडंसं शेक करायचं, म्हणजे जे काही ते दाणे पडतात आणि बुंदी जी आहे ते अगदी परफेक्ट गोल होते.
तर इथे मी जवळपास एक वाटी जे आहे ते तूप गरम करायला घेतलं होतं. इथे तुम्ही तेल पण घेऊ शकता, पण तुपातली चव खूप मस्त लागते म्हणून मी तूपच घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता आधी छान परफेक्ट गरम झालेला आहे आणि दाणे पण मोतीचूरचे अगदी परफेक्ट होत आहेत. तर आता हे व्यवस्थित आपल्याला सगळे टाकून घ्यायचे जेणेकरून एकसारखे होतात. तर इथे बघा एका ठिकाणी थोडंसं पकडलं गेलं तर थोडंसं जास्त पडलं तर लगेच त्याचा जे आहे तो गोळा मोठा झाला. त्यामुळे ती एक चूक आपण टाळायची की आपण जे आहे ते आपला थोडासा हात जे आहे ते हलवत राहायचा, म्हणजे जेणेकरून ते जे आहे ते दाणे आजूबाजूला पडतात आणि एकमेकाला चिटकत नाहीत. तर बघू शकता तुम्ही अगदी एकसारखे दाणे पडतायत, छोटं मोठं असं काहीच नाही पडत आहे. तर इथे जर बारीक अजून कापलं त्याच्यापेक्षा सुद्धा बारीक असे जे आहे ते मोतीचूरचे आपल्याला छान मोती भेटतील. तर इथे पाहू शकता अगदी परफेक्ट आपले जे आहे ते रेडी होत आहेत आणि मीडियम गॅसवर ठेवल्यामुळे ते एकदम छान होतात. नक्की करून बघा. अगदी जो काय आहे तो बुंदी तळण्या एवढाच वेळ लागतो, बाकी याला अजिबात वेळ लागत नाही. तर इथे बघा एकसारखे आपले जे आहे ते मोतीचूरचे आहे ते दाणे एकदम मस्त पडतायत आणि हे जेव्हा होतात त्यावेळा ते अगदी जे आहे तो थोडासा जो आहे ते बुडबुडे दिसतात, ते पूर्णपणे नाहीसे झाले की लगेच जे आहे ते बुंदी आपले पटापट होते, कारण आपण अगदी थोडं थोडं टाकत आहे. तर इथे पाहू शकता आता हे मी मुद्दामून थोडासा मोठा व्हिडिओ यासाठी केला कारण तुम्हाला परफेक्ट समजलं पाहिजे आणि तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात हे आलं पाहिजे. तर बघू शकता इथे थोडंसं आपण एका ठिकाणी हलवलं नाही हात, तर इथे थोडंसं जे आहे ते झालं, त्यामुळे ती एक चूक जर टाळली तर अगदी बाकीचे दाणे एकसारखे झालेले आहेत. अगदी एक दोन दोन मिनिटामध्ये ही जी आहे ती बुंदी परफेक्ट होते. तर आता ही रेडी झालेली आहे आपली. आता ही बॅच काढून घेऊया आपण आणि त्यानंतर मी तुम्हाला जी पायपिंग बॅगने आपण केलं त्यांना सुद्धा मी तुम्हाला करून दाखवते. त्याने त्याच्यापेक्षा सुद्धा बारीक आणि खूप मस्त होते. एक वेळेस तर असं झालं की इतके बारीक आणि छान दाणे पडत होते की ते जे माझा जो झार आहे त्याचे होल मोठे वाटत होते आणि जे आहे ते बुंदीचे दाणे खूप छोटे आणि खूप मस्त येत होते. तर आता हे परफेक्ट झालेलं आहे आणि काढून घेऊया आपण. आता थोडंसं साईडला तेल जे तूप जे आहे ते थोडंसं आपण हे करून घ्यायचं आणि हे दाणे परफेक्ट झाले की काढून घ्यायचं. तर इथे पाहू शकता मोतीचूरचे अगदी एकसारखे दाणे आलेले आहेत, अजिबात त्याचं काहीतरी चपटं झालंय किंवा असं काही नाही, गोल आणि हे झालेलं आहे. तर इथे जे काही तुम्ही तेल किंवा तूप घेसाल ते थोडंसं व्यवस्थित घ्या. अगदी कमी जर घेतलं तर तळाला लागून ते दाणे जे चपटे होतात किंवा जर बॅटर पातळ झालं तरी सुद्धा ते दाणे जे आहे ते चपटे होतात, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. बॅटर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण इथे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीच वापरलं नाही तरी सुद्धा अगदी मस्त परफेक्ट फुललेले आहे. तर इथे पाहू शकता आपण पायपिंग बॅगमध्ये टाकते त्यावेळेला सुद्धा मी अगदी जे आहे ते हात थोडासा शेक करते आणि प्रेस करत आहे, त्यामुळे बघा किती एकसारखे आणि छोटे छोटे दाणे पडत आहेत, अगदी मस्त तयार होतात आणि घरच्या घरी आपण बनवतो त्यामुळे नैवेद्याला सुद्धा अगदी परफेक्ट असतात. घाईच्या वेळी थोडंसं अगोदर जर बनवून ठेवले तर ते पण पटापट होऊन जातात. ते इथे पाहू शकता अगदी तेल तूप जे आहे ते परफेक्ट गरम झाल्यामुळे ते आहे ते पटापट आपले जे आहे ते बाजूला होऊन छान एकसारखे गोल जे आहे ते मोतीचूरचे दाणे तयार होत आहेत. तर इथे बघा एक बॅच आपली रेडी झालेली आहे आणि 1-2 मिनिटामध्ये हे तळून होतात रेडी. आता हे झाले आहे परफेक्ट. आता हे काढून घेऊया आपण. जर झाले नाही तर थोडेसे व्हाईट पांढरेसर दिसतात आणि नरम लागतात, त्यामुळे थोडंसं बघा आता बुडबुडे पूर्ण कमी झाले म्हणजे जे आहे ते अगदी व्यवस्थित बुंदी जी आपली तळल्या गेलेली आहे. आता ही काढून घेऊया आपण. फक्त एवढं आहे की आपण थोडंसं तूप जर जास्त घेतलं तर यापेक्षा आपण जास्त प्रमाणात काढू शकतो, परंतु उरलेल्या तुपाचं करायचं काय म्हणून मी थोडंसं तुपामध्ये थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण आपलं जे आहे ते परफेक्ट काम होतं. तर बघू शकता किती छान एकसारखी आणि एकदम बारीक बुंदी पडलेली आहे, वाटणार नाही असं आपण हे घरी बनवली आहे, इतकी मस्त झालेली आहे. आता हे व्यवस्थित काढून घेते मी सगळी. थोडंसं जास्त वेळ ठेवलं तर लालसर होऊ शकते, त्यामुळे थोडंसं पटकन काढून घ्यायची, जास्त वेळ ठेवायची नाही. तर इथे पाहू शकता आता हे सगळं छान काढून घेऊया आणि चवीला सुद्धा खूप मस्त लागले, मुलांना खूप आवडले, मुलांना काय मोठ्यांना सुद्धा एकदम आवडतील असेच हे परफेक्ट तयार होतात. तर आपण हे काढून घेतल्यानंतर दुसरी बॅच बघा मी काढून घेतलेली आहे. दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा साईडला जरी थोडंसं झालं तर तिथे थोडंसं जे आहे ते आपलं जे आहे ते एकसारखं बॅटर जर नाही पडलं तर थोडंसं चिटकू शकते, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. हात जर आपण व्यवस्थित जर हलवला तर अगदी परफेक्ट जे आहे ते आपली बुंदी रेडी होते. तर इथे माझी पूर्ण बुंदी काढून घेतल्यानंतर मला थोडंसं अगदी 3-4 चम्मच जे आहे ते तूप शिल्लक राहिलं होतं, बाकी परफेक्ट आपलं जे आहे ते तूप लागलेलं आहे आपल्याला. तर इथे 2-3 बॅचमध्ये मी हे व्यवस्थित सगळं काढून तुम्हाला परत परत यासाठी दाखवते, कारण एकसारखे दाणे आलेले आहेत आणि आधी कमी तुपामध्ये सुद्धा आपण काढलं तर थोडं प्रमाण कमी ठेवलं तरी सुद्धा अगदी परफेक्ट येतात. बारीक दाणे चपटे येणार किंवा असं काही होणार नाही, एवढीही मस्त बुंदी तयार होते. तर इथे पाहू शकता अगदी एकसारखी आपली बुंदी रेडी झालेली आहे. थोडंसं जे काही मी तुम्हाला जे दाखवलं की कुठं जाडसर होतं ते जर सोडली तर बाकी बुंदी एकसारखी अगदी रेडी झालेली आहे. असं पाहून एकदम वाटणारच नाही की आपण घरी बनवली, इतकी मस्त होते. तर आता बघा यासाठी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे पाक. तर तो पाक सुद्धा परफेक्ट जर झाला तर आपले जे मोतीचूरचे लड्डू अगदी नरम आणि व्यवस्थित होतात, नाहीतर तो कडक जर झाला तर काय होतं हे सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवणार. तर इथे पाऊण वाटी आपण साखर घेतलेली आहे, एक वाटीला थोडीशी कमी, आणि त्यामध्ये जे आहे ते आपल्याला पाणी जे आहे ते पाऊण वाटीच टाकायचं आहे. इथे मी थोडंसं कमी टाकलं सुरुवातीला, परंतु नंतर जेव्हा आपण पाक बनवला त्यावेळेस मला लक्षात आलं की इथे थोडंसं कमी वाटते म्हणून मी राहिलेलं सुद्धा पाणी यामध्ये टाकून घेतलं, म्हणजे पाऊण वाटी किंवा एक वाटी पाणी आपल्याला परफेक्ट होतं. तर थोडंसं मी जे आहे ते केसराचे जे आहे ते काड्या सुद्धा पाण्यामध्ये भिजवल्या होत्या आणि त्या सुद्धा टाकल्या, त्यामुळे टेस्ट पण छान लागते आणि कलर पण चांगला येतो. आणि थोडंसं एक दोन ड्रॉप जे आहे ते मी ऑरेंज कलर टाकला. तिथे पाहू शकता बाकीचं पाणी सुद्धा मी टाकून घेतलं आणि आपला जो आहे ते साखर विरघळेपर्यंत पाक बनवायचा आहे. तर इथे आपल्याला जे आहे ते बघा तुम्ही साखर छान विरघळली आहे, आपला पाक परफेक्ट रेडी झालेला आहे. इथे जास्त उकळी येऊ द्यायची नाही, कारण आपण ज्या वेळा बुंदी यामध्ये टाकणार आहे तर ती सुद्धा पाक जो आहे तो शोषून घेते, त्यामुळे ती एक काळजी घेते. आता इथे मी तुम्हाला दाखवलं की सुरुवातीला थोडंसं जे आहे ते पाक हलकासा आपल्याला चिकट लागला पाहिजे, जास्त आपल्याला एक तार किंवा जास्त नाही पाहिजे. तर इथे आपला पाक परफेक्ट रेडी झाला होता. तर बघा, परंतु इथे पटकन घाई करायची थोडीशी, कारण इथे जर आपली थोडंसं जरी उशीर झाला तर काय प्रॉब्लेम येते ते सुद्धा मी इथे तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला तो प्रॉब्लेम येणार नाही. तर इथे बघा आपण बुंदी जी आहे ते पाकामध्ये टाकून घेतली. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे जे बुंदी आहे ती सगळी पाक जे आहे ते शोषून घेणार आणि छान फुलणार आणि मग त्यानंतर आपल्याला लाडू बांधायचे. तर इथे पाहू शकता अगदी थोडासा पाक जे आहे ते शिल्लक आहे, परंतु परफेक्ट पाक झालेला होता इथे आणि तो यामध्ये सोकसुद्धा छान झाला, शोषण सुद्धा बुंदीने चांगला घेतला, त्यामुळे ते बघा आता सगळं व्यवस्थित एकदम छान मिक्स करून घेऊया आपण, म्हणजे आपल्याला लाडू बांधायला सोपं जातील. तर इथे थोडंसं हलकं जे आहे ते पूर्ण बुंदीमध्ये जे आहे ते पूर्ण पाक जाईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तर इथे पाहू शकता अगदी रस छान जो आहे तो आतपर्यंत जात आहे आणि अगदी परफेक्ट आपला जे आहे ते लाडू कसा बनवायचा ते सुद्धा आपण पुढे पाहूयात. आणि बघा दाणे एकसारखे झालेले आहेत, त्यामुळे ते एकदम मस्त दिसत आहेत. तर इथे सगळं छान मिक्स करून घेऊया आपण आणि त्यानंतर आपल्याला हे जे ते व्यवस्थित एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपला जे आहे ते थोडासा जरी पाक घट्ट झाला तर तुम्हाला जे आहे ते लाडू बनवताना काय प्रॉब्लेम येते ते सुद्धा मी इथे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदीच परफेक्ट सगळं एकाच याच्यात होता असं नाही, त्यामुळे ती चूक सुद्धा कुठं झाली हे सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत मुद्दामून दाखवलं, म्हणजे तुमच्यासोबत असं काही होऊ नये, अगदी परफेक्ट एकाच प्रयत्नात आलं पाहिजे तुम्हाला. त्यानंतर मी थोडंसे जे ते मगज बी यामध्ये टाकून घेतलं, ते चवीला खूप छान लागतं, यामध्ये असेल तर नक्की टाका, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. आता इथे बघा थोडंसं आपण जे आहे ते काढून घेतो, पण इथेच जे आहे ते मेन आपली चूक थोडीशी लक्षात येते. बघा इथे काढताना जो आहे तो पाक थोडासा मला असा घट्टसर वाटला. तर बघा आपली चूक जरी झाली तरी ती कशी सुधारायची हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे पाहू शकता मी थोडासा थंड होऊ दिला आणि जेव्हा लाडू बांधायला घेते तर तो लाडू अजिबात वळत नव्हता, म्हणजे थोडासा प्रेस करून केल्यानंतर तो येत होते लाडू, परंतु मला नंतर लक्षात आलं बघा बुंदी जी आहे ती हाताला चिटकते, म्हणजे आपला पाक जो आहे तो थोडासा घट्ट झाला, इथे लगेच लक्षात येतं. अशा वेळा काय करायचं ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते, परंतु माझी पहिली वेळ होती म्हणून मी प्रयत्न करत होते, तर मी थोडासा प्रेस करत होती, गरम थोडंसं होतं, चटके बसत होते, परंतु मला असं वाटलं प्रेस केल्यामुळे ते परफेक्ट येतील म्हणून मी असं दाबून देते. 4-5 लाडू केले, परंतु बाकीचे लाडू करेपर्यंत जे आहे ते पाक एकदम थोडासा असा साखर त्यांना थोडीशी लागत होती. मग मी काय केलं, थोडंसं जे आहे ते पाणी गरम केलं आणि परत त्यामध्ये जे आहे ते लाडू हे परत मिक्स करून टाकले. त्याला थोडंसं जे आहे ते पाणी कमी पडलं होतं आणि पाक थोडासा घट्ट झाल्यामुळे जे आहे ते तो प्रॉब्लेम आला होता. बघा नंतर मी त्याला व्यवस्थित थोडंसं गरम पाण्यात मिक्स केला आणि साखर अजिबात टाकली नाही. साखर जेवढी होती तेवढी परफेक्ट होती. फक्त थोडंसं पाणी जे आपण पाऊण कप घेतलं थोडंसं त्यावर अजून आपल्याला 2-3 चमच लागणार होतं, तर तेवढं मी नंतर मिक्स केल्यानंतर बघा हे बाकीचे लाडू अगदी एका हाताने वळू शकतील एवढे परफेक्ट आणि अगदी मस्त छान झालेले आहेत. परफेक्ट त्याला शाईन पण आलेली आहे. तर त्याच याच्यामध्ये थोडंसं जर आपण काही प्रॉब्लेम आला तर अगदी त्याच स्टेजला थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आणि त्यामध्ये परत ते जे आहे ते बुंदी मिक्स करून घ्यायची आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं, तर ते परफेक्ट होतात. जोपर्यंत बुंदी जे आहे ते पूर्ण पाणी सोक करून घेतले की त्यानंतर ते अगदी परफेक्ट रेडी होतात. तिथे पाहू शकता आता बाकीचे जे लाडू आहेत ते फटाफट रेडी झालेले आहेत आणि खूप छान मला जो प्रॉब्लेम आला तो येऊ नये म्हणून तुमच्यासोबत मुद्दा म्हणून तो शेअर केला. तर बघा आता पटापट आपले जे लाडू आपण बनवून घेऊया. तर एका वाटीमध्ये मी मीडियम साईजचे जे ते 11 लाडू परफेक्ट अगदी रेडी झाले होते आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा त्यामध्ये ते छान जे आहे ते बघा त्यामध्ये थोडासा रस राहणार आहे. एवढे हे मस्त होतात, म्हणजे ते कोरडे पडत नाहीत अजिबात. तर इथे पाहू शकता तुम्ही परफेक्ट आपले जे आहे ते लाडू वळल्या जात आहेत आणि एकसारखे येतात. तुम्हाला जसे हवे आहेत त्या आकारामध्ये, अगदी दुसऱ्या हाताला यूज करायची सुद्धा गरज पडत नाही, इतके ते फटाफट होतात. तर इथे पाहू शकता अगदी छान त्याला शायनिंग पण आलेली आहे आणि खूप मस्त झाले आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. माझ्यासोबत जो प्रॉब्लेम आला तो तुमच्यासोबत अजिबात येणार नाही. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, त्यामुळे तुम्हाला अगदी पहिल्याच प्रयत्नात हे जमतील. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण व्हिडिओ दाखवताना जी चूक झाली ती दाखवत नाही आणि त्यामुळं समोरचा ज्यावेळेस करून पाहतो त्यावेळेस त्याला मात्र प्रॉब्लेम येतो. हा प्रॉब्लेम मला सुद्धा आला होता, म्हणून तुम्हाला मी येऊ नये म्हणून हा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कारण प्रत्येक वेळा जे आहे ते परफेक्ट दाखवलं तरच समोरचा जो आहे तो पुढच्या वेळेसचा व्हिडिओ नक्की पाहतो, त्यामुळे मी हा प्रयत्न केला आहे. तर आपले परफेक्ट अगदी 11 लाडू जे आहे ते रेडी झाले आहेत बाप्पासाठी. बघा तुम्ही पाहू शकता किती छान त्याला शाईन आलेली आहे आणि अगदी बुंदीसुद्धा छान सोक केलेला आहे, कारण बुंदीमध्ये आपण जे आहे ते बेसन वापरल्यामुळं पाणी जे आहे ते छान सोक करतं, त्यामुळे जास्तही पाणी नाही पण एक वाटी पाणी जे आहे ते बरोबर होतं. त्या प्रमाणात तुम्ही नक्की करून बघा. तर इथे आपण हे छान प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी मस्त झाले होते चवीला. तर बघा पाहिल्यावर एकदम असं वाटतं की बाहेरूनच आणले की काय. चला बाप्पाचा मोतीचूरचा लड्डू नैवेद्यासाठी रेडी झालेला आहे. अगदी मस्त, बाप्पा सुद्धा नक्की खुश झाले असतील, एवढे हे मस्त लाडू झाले होते. तर इथे पाहू शकता अगदी आपले मोतीचूरचे लड्डू जे आहे ते परफेक्ट रेडी झाले आहेत. आता त्यानंतर आपण नैवेद्याचीच तयारी करूया. तर इथे मी एके साईडला जे ते कुकर लावून घेतलं होतं वरण भाताचा आणि त्यानंतर आता मी जे आहे ते लौकीचा कोफ्ता करणार आहे नैवेद्यासाठी, जे आहे ते भाजीला रस्सा भाजी. तर इथे सगळ्यात पहिले जे आहे ते मी लौकीला थोडंसं खिसून घेतलं, वरचं कवर काढून घेतलं. त्यानंतर मीडियम साईजच्या याच्यावर मी त्याला खिसून घेतलं, एकदम बारीक पण नाही घ्यायचं आणि एकदम जाड पण नाही घ्यायचं. त्यानंतर आपण त्यामधलं जे ते एक्स्ट्रा पाणी आपण काढून टाकून घेणार आणि यामध्ये जर पाणी जास्त जर राहिलं तर त्यामध्ये बेसन जास्त बसतं आणि त्यामुळे मग कोफ्ते जे आहे ते कडक होतात, अगदी मऊसूत होत नाही. त्यामुळे ती एक काळजी घ्यायची की यातलं जे जेवढं पाणी आहे तेवढं आपण काढून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये जे आहे ते बेसन थोडं कमी बसेल आणि आपले कोफ्ते जे आहे ते आतमध्ये वरून थोडेसे क्रंची आणि आतमध्ये एकदम मऊ होतात. तर इथे मी सगळं जे आहे ते पाणी काढून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं जे आहे ते मी एक जवळपास अर्धा चम्मच यामध्ये टाकलेला आहे ओवा, थोडंसं जे आहे ते आपण टाकलेलं आहे हिंग, त्यानंतर 1 चमच आपण लाल तिखट टाकले, अर्धा चमच हळद टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं अर्धा चम्मच. त्यानंतर मी थोडंसं जे आहे ते धने पावडर टाकलेली आहे अर्धा चम्मच आणि थोडंसं जे आहे ते गरम मसाला सुद्धा टाकून घेतला आणि अद्रक लसूण आणि हिरवी मिरची कुटून यामध्ये मी टाकून घेतली. आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. यामधले जे पाणी काढून घेतल्यामुळे बघा ते थोडंसं कोरडं झालेलं आहे, त्यामुळे बेसन अगदी कमी बसतं आणि कोफ्ते अगदी परफेक्ट रेडी होतात. तर आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये मी आता बेसन मिक्स करून घेणार आहे. तर इथे सगळ्यात पहिले व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी सगळं, म्हणजे जे काही चटणी मीठ आहे ते सगळं व्यवस्थित एकत्र कोफ्त्याला लागणार आहे. त्यानंतर बघा सुरुवातीला मी 3-4 चम्मच यामध्ये जे आहे ते बेसन टाकून घेणार आहे. जास्त बेसन टाकायचं नाही, नाही तर त्यामुळे घट्टपणामुळे ते आतमध्ये असे कच्चे कच्चे राहतात तळले तरी आणि ते चवीला चांगले लागत नाहीत, नंतर कडक सुद्धा होतात, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. तर सुरुवातीला आपण 4 चम्मच बेसन यामध्ये टाकलेलं आहे. तर इथे जे आहे ते थोडंसं एक काळजी आपल्याला अशी घ्यायची आहे की जे मीठ आहे ते सुरुवातीला न टाकता तुम्ही शेवटी टाका, कारण मिठामुळे जे आहे ते पाणी सुटू शकतं आणि जर अगोदर टाकलं आपण तर लगेच तळायला घ्या, त्याला अजिबात ठेवू नका, नाहीतर मग ते लगेच थोडंसं पाणी सुटतं त्यामध्ये. तर इथे मी अजून 2 चम्मच बेसन यामध्ये टाकणार आहे, कारण थोडंसं मला ते पातळ वाटते. तर इथे आता हे परफेक्ट झालेलं आहे आपले, जवळपास आपण 6 चम्मच यामध्ये जे आहे ते बेसन टाकलेलं आहे आणि हे अगदी परफेक्ट आहे, म्हणजे हातावर जर गोळा करून बघितला तर तो परफेक्ट बनतो. एकीकडे मी थोडंसं जे आहे ते गॅसवर तेलसुद्धा गरम करायला ठेवलं, कारण इथे जर आपण थोडंसं जरी ठेवलं तरी मिठामुळे जे आहे ते परत पाणी सुटतं आणि त्यामध्ये बेसन ॲड करावं लागेल आणि मग कोफ्ते कडक होतात. बघा इथे परफेक्ट आपला कोफ्ता अगदी रेडी आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आता आपलं तेलसुद्धा छान गरम झालं आणि त्यामध्ये मी कोफ्ते ते छोटे छोटे बॉल्स बनवून यामध्ये तळून घेणार आहे. आता एकदम मस्त बनतात, आतपर्यंत छान ते शिजल्या जातात, तळल्या जातात आणि हलके लागतात एकदम एकदम, कारण आपण बेसन खूप जास्त वापरलेलं नाही. तर इथे पाहू शकता मीडियम गॅसवर मी तळल्यामुळे ते छान त्याला गोल्डन कलर आलेला आहे. थोडेसे चांगले तळून घेतले मी. तर सुरुवातीला 4-5 तळून घेतले आणि बाकीचे बघा दुसऱ्या बॅचमध्ये मी टाकले तर बघा लगेच थोडंसं त्याला जे ते पाणी सुटलं, त्यामुळे मी एकदम गोलसर न करता थोडेसे जसे आकार येतील तशा प्रमाणात त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आता बाकीचे सुद्धा आपण कोफ्ते तळून घेऊया. इथे अगदी मीडियम साईजवर असे नुसते सुद्धा खायला छान लागतात आणि ग्रेव्हीत सुद्धा मस्त लागतात. तर इथे तळून घेतलेले आहे बाकीचे सुद्धा आपण. त्यानंतर आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. तर इथे बघा आपण ग्रेव्हीसाठी जे आहे ते कच्चाच कांदा घेतलेला आहे. मी मीडियम साईजचे छोटे 2 कांदे घेतले, मोठा असेल तर एकच घ्या. तो कच्चाच घेतला. त्यानंतर जे आहे ते एक छोट्या आकाराचा जो आहे तो टोमॅटो घेतला, पण थोडासा जास्त वाटला म्हणून मी थोडा कमी घेतला, त्यामध्ये थोडंसं बाजूला ठेवून दिलं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोड्याशा लसूण पाकळ्या. तर इथे मी जवळपास 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत थोडासा कढीपत्ता, 2-3 पानं कढीपत्त्याचे टाकलेले आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडंसं जिरं आणि 1-2 चम्मच मी जवळपास खोबऱ्याचा किस टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण कच्चंच काढून घेणार आहे, भाजायची काही गरज नाही आहे आपल्याला इथे. तर आणि बघू शकता इथं ते बारीक काढून घेतल्यानंतर मी तेल गरम करायला ठेवलं आणि त्यानंतर मी थोडेसे खडे मसाले टाकले आणि जो मसाला आपण बारीक करून घेतला तो सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला जे आहे ते अगदी स्लो गॅसवर याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं, म्हणजे जे काही कांदा आपण कच्चा टाकला त्याचा कच्चेपणा सगळा निघून जाणार आहे. तर इथे मी थोडंसं परतल्यानंतर 1-2 मिनिटं की लगेच त्यामध्ये बाकीचे मसाले टाकले, थोडीशी चटणी टाकली 1 चम्मच, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडासा गरम मसाला आणि जे आहे ते आपण धनेपूड सुद्धा टाकलेले आहे आणि शेवटी थोडीशी कसुरी मेथी सुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. इथे मसाले जे आहेत ते आपण थोडे कमी वापरले कारण कोफ्त्यामध्ये सुद्धा आपण वापरलेले आहेत. त्यानंतर हे मसाले मिक्स केल्यानंतर बघा मी यामध्ये जे ते थोडंसं परतून घेतलं आणि त्यानंतर मी त्यामध्ये छोटासा 1 चम्मच जे ते बेसन यामध्ये टाकलं. तर इथे बेसनामुळे जे काय काय होतं की ग्रेव्ही अगदी दाटसर तयार होते आणि चवीला खूप मस्त लागते. तर इथे बघू शकता आता हे छान झाल्यानंतर मी आपण जे पाणी काढून घेतलं होतं तेच यामध्ये टाकून घेतलं आणि आता याला व्यवस्थित आपल्याला स्लो गॅसवर अगदी छान शिजू द्यायचं, म्हणजे त्याला तेल पण छान सुटते आणि त्याचा कच्चेपणा जो आहे तो पूर्णपणे निघून जाईल. काहीच्या वेळा आपण या पद्धतीने ग्रेव्ही केली तरी सुद्धा अगदी मस्त लागते, नक्की करून बघा. बघा तेल सुद्धा भरपूर छान सुटलेलं आहे. त्यानंतर मी याला जसं पाहिजे त्यानुसार मी यामध्ये पाणी टाकून घेतलं, थोडंसं साधारण पातळ करून घेतलं, कारण ज्यावेळेस आपण हे कोफ्ते यामध्ये टाकू त्यावेळेस कोफ्ते सुद्धा जे ती ग्रेव्ही सोक करून घेतात, शोषून घेतात, त्यामुळे थोडंसं जे आहे त्यामध्ये पाण्याचं प्रमाण मी थोडंसं टाकलेलं आहे. त्यानंतर पाहू शकता आता हे कोफ्ते जे मी यामध्ये मिक्स करून घेते. इथे थोडंसं पाणी तुम्ही कमी वापरा, म्हणजे कोफ्ते जे आहे ते अगदी पटकन शिजून जातील आणि आपली ग्रेव्ही सुद्धा मस्त घट्ट होऊन जाईल. तर पाहू शकता अगदी कोफ्त्याची भाजी अगदी रेडी झालेली आहे. लौकीचा कोफ्ता आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर मी बनवलेले आहे ते बटाट्याचे आपण पकोडे बनवणार आहोत. तर एरवी कांद्याची भजी तर आपण नेहमीच खातो, तरी ते आपण यावेळेस मी जे ते थोडेसे ते बटाट्याचे बनवलेले आहे. तर बेसनामध्ये मी थोडंसं चटणी, मीठ, ओवा टाकून घेतला आणि त्यानंतर बटाट्याचे थोडे छोटे छोटे स्लाइस आपण करून घेतलेले आहे. आता हे आपण त्या जे आहे ते बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आणि पकोडे छान तळून घ्यायचे मीडियम गॅसवर आपण. तर इथे पाहू शकता मी छान मिक्स करून घेतलेले आहे याच्यामध्ये आणि आता हे आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत.
तेल जे आहे ते छान गरम झालेलं होतं. आता हे बाकीचे पकोडे जे आहेत आपण पटापट टाकून घेऊया आणि तळून घेऊया. बाप्पाच्या नैवेद्याच्या थाळीसाठी थोडं काही वेगळं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ नक्की आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्यासाठी वेगवेगळं बनवण्याचा मी प्रयत्न करते. तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही पाहायचं असेल तर ते सुद्धा नक्की कळवा. तर इथे आपण जे आहे ते छान तळून घेऊया सगळे. तर इथे या बॅटरमध्ये आपण मिरची कट करून त्याचे जरी केले तरी मिरची भजे पण छान लागतात. आता हे मीडियम गॅसवर तळून घेतले सगळे व्यवस्थित. तर आपले पकोडे जे आहेत ते अगदी रेडी होत आहेत. तर आपले पकोडे अगदी रेडी झालेले आहेत. हे तळून घेतल्यानंतर मी दुसरी बॅच सुद्धा लगेच तळून घेणार आहे. म्हणजे जे आहे ते आपले अजून एक नैवेद्याचा पदार्थ रेडी झालेला आहे. तर इथे पकोडे सुद्धा आपले रेडी झालेले आहेत. आता बघा तिखट झालं, भात आणि वरण सुद्धा झालेले. तर आता गोडामध्ये काय करायचं तो एक प्रश्न पडतो. तर अगदी झटपट तयार होणारी खीर आपण इथे बनवलेली आहे. तिथे मी 1 चम्मच जे ते तूप टाकून घेतलं आणि त्यामध्ये जे ते तांदूळाचं पीठ टाकून घेतले. तांदूळाचं पीठ म्हणजे तांदूळ जे आहे ते थोडेसे मी भाजून घेतले होते आणि त्याचा बारीक पूड करून घेतली तुपावर आणि ही पूड थोडीशी करून ठेवली. आपल्याला अर्जंटमध्ये अशी खीर पटकन रेडी होते. आता हे थोडंसं तुपावर भाजलं किंवा डायरेक्ट पाण्यामध्ये टाकलं तरी सुद्धा चालते. आता हे बघा यामध्ये मी थोडंसं भाजल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घेतलं. अगदी 2 मिनिटात ही जे आहे ते शिजून रेडी तयार होते. बघा इथे बघा आता परफेक्ट आपली जे आहे ते तांदळाची पिठी छान शिजून झालेली आहे. आता त्यानंतर आपल्याला जेवढी आपल्याला पातळ हवी त्यानुसार आपण यामध्ये जे ते दूध टाकून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होते आणि चवीला खूप मस्त लागते ही खीर. तर आता हे दूध यामध्ये मिक्स करून घेतलं. आता छान याला उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला जे काही त्यामध्ये आवडीचे ड्रायफ्रुट्स आहेत ते यामध्ये टाकून घेणार. तर मी इथे थोडासा पिस्ता, थोडेसे बदाम आणि विलायची पुढे सगळे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि बघा ही अगदी फटाफट तयार होते, 10 मिनिटांमध्ये रेडी होऊन जाते. एवढी सोपी खीर आहे आणि चवीला खूप मस्त लागते. आणि ही जी पूड आपण तांदळाची करून ठेवली होती ती बरेच दिवस टिकते एकदा करून ठेवली तर, त्यामुळे ते सुद्धा काम अगदी सोपं होऊन जातं असं घाईच्या वेळा. तर बघा आपल्या खिरीला जे आहे ते छान उकळी आली. त्यानंतर मी याला चवीनुसार जे आहे ते साखर टाकून घेतली आणि आपली तांदळाची खीर अगदी पटकन तयार झालेली आहे. तर इथे पाहू शकता आता आपलं ऑलमोस्ट सगळं तयार झालेलं आहे. आता आपण ताट वाढायला घेऊया. तर सगळ्यात पहिले मी इथे घेतलेलं आहे मीठ, त्यानंतर आपल्याला लागणार आपल्याला एक लिंबाची फोड, त्यानंतर आपण ठेवूया थोडासा भात, त्यानंतर आपण ठेवलेलं आहे फिक्कं वरण, इथे कोफ्त्याची भाजीसुद्धा रेडी आहे आपली. कोफ्ता लौकीचा कोफ्ता रेडी आहे. त्यानंतर आपण एक मोदकसुद्धा ठेवलेला आहे, पोळीसुद्धा ठेवलेली आहे आणि आपण जे काही केलं आहे ते खीर पण ठेवलेली आहे आता गोडामध्ये आणि थोडेसे पकोडे आणि पापड आपला ठेवून रेडी आहे. तर नैवेद्याची थाळीसुद्धा अगदी झटपट तयार होणारी आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा आहे परंतु अगदी परफेक्ट आणि छान झालेला आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, बाप्पाची नैवेद्याची थाळी रेडी आहे. चला तर भेटूया अशा पुढच्या छान व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय.